सकाळचे 6:30 वाजलेत आणि आपण जे काल डब्बे लावले होते ते आम्ही आता सकाळी पाहायला आलो आहे की त्याच्यामध्ये खेकडे मिळत आहेत का. आणि ओढ्याचा आवाज जास्त येतो, याचा अर्थ पाणी कालच्यापेक्षा थोडं जास्त पाणी आज ओढ्याला आलं आहे, कारण रात्री बऱ्यापैकी पाऊस पडला आहे, त्यामुळे कदाचित ओढ्याला पाणी जरा जास्त आल्याची शक्यता आहे. बघूया थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, पहिला डब्बा इथे लावलेला आहे आपण काल. शुभम उचलतोय आता पहिला डब्बा.
गेली.
गेली.
गेली. गेली. लयच मोठी होती रे, लयच मोठी होती.
हा? पहिल्या डब्यामध्ये मित्रांनो एक खेकडा भेटला आणि आता दुसरा डब्बा उचलतोय आम्ही. हळूहळू
हाय हाय मोठा आहे.
हळूहळू आहे असं बोलतोय मित्रांनो. आता बघूया केवढा आहे खेकडा.
तवर आणि टाकल्यावर आणि
तिकडे इकडे तिकडे घे. बस थांब. साधारण आहे का?
हा, दोन आहेत, तीन आहेत तिकडे.
साधारण साईजचे 2-3 खेकडे आहेत मित्रांनो. नंतर काढल्यावरती तुम्हाला मी दाखवतो. 2-3 आहेत असं तो म्हणतोय, बघूया. आता तिसरा टोका काढायला चाललोय मित्रांनो. या दुसऱ्या टोक्यामध्ये आपल्याला 3 खेकडे मिळालेत, ते काढल्यानंतर मी दाखवतो. आणि आता वरती अजून 2 टोके आपले बाकी आहेत, तर आता वरती जाऊया.